सर्वांनी लक्ष द्या. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. प्रथमतः या शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला मी नतमस्तक होतो. सर्वांना, सर्व शिक्षकांना आणि मंचावरील आपल्या सर्व मान्यवरांना शिक्षक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. खरं तर प्रथमतः मी आजच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आपल्या आदर्श गावचे आदर्श सरपंच माननीय श्री विक्रम शिंगाडे सर, आपल्या विकास सेवा सोसायटीचे चेअरमन माननीय नानासो काळे, त्याचबरोबर आपल्या आदर्श गावचे आदर्श ग्रामसेवक माननीय श्री आटपाटकरांना, सोबतच सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजी नाना बनगर, या आदर्श बनगडी शाळेचे आदर्श मुख्याध्यापक माननीय श्री ढेरे सर, सर्व स्टाफ, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, अंगणवाडीच्या मदतनीस, आमच्या प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला साथ देणारे, आम्हाला प्रेरणा प्रोत्साहन देणारे शाळा व्यवस्थापन समितीचे माननीय श्री ब्रह्मदेव शिंगाडे आणि गेली 11 वर्ष ही मला पाठीशी मला हात ठेवणारे किंवा मला प्रेरणा देणारे, मला प्रोत्साहन देणारे, मला संधी देणारे आपल्या बनगडीचे ग्रामस्थ आणि आमच्या वरकुटे मलोडी केंद्राचे केंद्र संचालक माननीय श्री शिवाजी शिंगाडे सर, सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण विद्यार्थी, या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो आणि या सर्व मान्यवरांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. धन्यवाद देण्याचं कारण असं की गेली मी 11 वर्ष या ठिकाणी काम करतोय. या 11 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक शिक्षकांच्या, अनेक मुख्याध्यापकांच्या बदल्या झाल्या, पण आजपर्यंत कोणाचाही निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला नाही. ही खरं तर माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही सर्व मान्यवरांनी, शाळेनं सर्वांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि आजचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी खरंच मनापासून, माझ्या कुटुंबापासून, कुटुंबियाकडून सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आणि थोडासा माझ्या या 11 वर्षाचा प्रवास थोडासा एक 10 मिनिटांमध्ये आपल्या समोर विशद करतो. मी सन 14/5/2013 रोजी या बनगडी या शाळेमध्ये हजर झालो होतो. सुरुवातीला एक 3 वर्ष 5वी, 6वी आणि 7वी या 3 वर्गावर काम केलं. तेव्हा केंद्रात आलो तेव्हा मगाशी सरपंच बोलले त्याप्रमाणे केंद्रातली 1 नंबरची शाळा म्हणली की शिंगाडे सरांची वगैरे वस्ती होती आणि त्यानंतर शेनवडची शिरसड सर होते. प्रत्येक वेळा केंद्रात चर्चा व्हायची, बिटात चर्चा व्हायची, केंद्रातली 1 नंबरची शाळा कोणती, 1 नंबरची शाळा कोणती. तेव्हा प्रत्येक वेळा आम्हाला सांगायला लागायचं की शिंगाडे सरांची ही 1 नंबरची शाळा आहे. आणि मग असं 1-2 वर्ष या ठिकाणी काम केलं आणि परत हळूहळू मनामध्ये आलं की आपणही थोडंसं काहीतरी करूया, आपल्याही शाळेची थोडीशी प्रतिमा बदलूया. आपण जर सुरुवात केली तर नक्कीच या बनगडीचा कायापालट होऊ शकतोय किंवा आपण त्या बदलामध्ये, त्या विकासामध्ये आपला खारीचा वाटा उचलता येईल. हे थोडंसं मनात घेतलं, मनावर घेतलं, शिंगाडे सरांचं मार्गदर्शन घेतलं, त्यांची प्रेरणा घेतली आणि मग 3 वर्ष मी 5, 6, 7 या ठिकाणी काम केलं. त्यानंतर पहिलीच्या वर्गावर आलो, पहिली दुसरीचा वर्ग घेतला, त्यानंतर दुसरी तिसरीचा वर्ग आला आणि त्यावेळेला एक वेगळा उपक्रम, विद्यार्थ्यांनी वार्षिक तपासणीच्या वेळेला बनसोडे सर आलते आणि त्यावेळी त्यांची मुलाखत घेतली आणि आपल्याला तेव्हा मार्गदर्शक म्हणून केंद्रप्रमुख विरकर साहेब होते. त्यांना ती मुलाखत बाहुली, त्यांनी मुलांना स्वतः बक्षीस दिलं आणि खरं तर मला माझ्या कार्याला तिथून एक वेगळी दिशा मिळाली, वेगळी वाटचाल सुरू झाली. विरकर साहेबांचं खूप मोठं प्रेरणा आणि प्रोत्साहन होतं, मार्गदर्शन होतं आणि मग मला काम करायला प्रोत्साहन मिळालं, जोश वाढला माझा आणि उत्तरोत्तर माझ्या कामामध्ये प्रगती होत गेली. त्यानंतर ज्या ज्या वेळेला या बनगडीमध्ये वेगळं काहीतरी करायचं त्यावेळेला आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या मदतीनं करता आलं. एक पूर्वी बघा सगळ्यांना माहिती आहे, बनगवाडी म्हणले की थोडासा वेगळा व्ह्यू होता, सगळ्यांची नजर वेगळी होती, थोड्याशा काही गोष्टी प्रशासकीय गोष्टी होता, त्यामुळे बघण्याचा दृष्टिकोन बनगवाडीकडे हे वेगळा होता. पण त्यामध्ये थोडासा बदल करण्याचा भाग, थोडासा काहीतरी खारीचा वाटा मला उचलण्याचा संधी मिळाली, मला काहीतरी करता आलं, याचं खूप मला आयुष्यामध्ये समाधान आहे. सगळेजण नोकरी करतात, काम करतात, पण या बनगडी गावानं मलाही तितकंसं आपलंसं केलं. प्रत्येकानं आपल्या कुटुंबातला एक घरचा माणूस आहे, कुणाचा मुलगा आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाचा काका आहे, या नात्याने या बनगडी गावाने सुद्धा मला आपलंसं केलं, त्याच्यामुळे मलाही काम करता आलं. कशी 11 वर्षे निघून गेली ही माझ्याही लक्षात आलं नाही. या कालावधीमध्ये काम करत असताना आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आपल्या माण तालुक्याचे आयकर आयुक्त, माण तालुक्याच्या कोहिनूर हिरा आयकर आयुक्त माननीय श्री नितीनजी वाघमोडे साहेब यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर आपल्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती माननीय सदाभाऊ बनगर, सदाशिव बनगर साहेब, त्यानंतर या गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, या सर्वांचं या माझ्या कारकिर्दीमध्ये किंवा Prashant Karande हा काय आहे किंवा त्या कामाला प्रेरणा देण्यासाठी किंवा शाळेमध्ये ज्या काही गोष्टी मला करायच्या त्या सगळ्यामध्ये या सर्वांचं सहकार्य मिळालं, सगळ्यांचं योगदान मिळालं. सोबतच आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीने सुरेश आबा ज्यावेळेला सरपंच होते त्यावेळेला सुद्धा या शाळेच्या विकासामध्ये मगाशी शिंगाडे सर बोलता बोलता बोलले की मी खूप वर्षानंतर आलोय. खरं तर तुम्हाला आठवण करून देतो की मला वाटते 17-18ला आपण तो पलीकडचा वर्ग होता, तो वर्ग डिजिटल केलता आणि एक 26 जानेवारीला मला वाटते प्रदर्शन मांडलं होतं, त्यावेळेला सरपंच पण होते आणि तुम्ही पण होता, त्यावेळेला तुम्ही या शाळेमध्ये कार्यक्रमासाठी आलता. तिथून सरपंचाची म्हणा शिंगाडे सरांची ही प्रेरणा होती. त्यावेळेला सरपंच हे एक पदावर होते, पण तरी सुद्धा तिथून त्यांनी आपल्या शाळेच्या कायापलट करण्यासाठी, शाळेच्या विकासासाठी सरपंचांनी सुरेश आबांसोबत त्यावेळेला काम करत होते. त्या इमारतीमध्ये सुद्धा त्यावेळेला ग्रामसेवक आपले कोळ्यांना होते. थोडंसं आमच्यामध्ये सुद्धा चालायचं की होणार नाही, होणार नाही, होणार नाही, पण मी पॉझिटिव्ह होतो. ज्यावेळेला सातारा जायचे ते पत्र व्यवहार करायचा होता, रात्री 11 पर्यंत या शाळेचे जे पत्र व्यवहार करायचे, सीओना कलेक्टरना पत्र व्यवहार करायचा होता, कोळी अण्णांच्या माध्यमातून ते 11 पर्यंत पत्र तयार केले. परत सुरेश आबा, विक्रम शिंगाडे सर हे सगळे पत्र व्यवहार घेऊन आपल्या कलेक्टर आणि सीओ साहेबांना भेटायला गेलते. म्हणजे हे काम करत असताना आपण सर्वजण काम करत आलोय, सगळ्यांच्या एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांच्या साथीनं आपण सर्वजण काम करत आलोय. त्याच्यामुळं मलाही ह्या बनगडीमध्ये काम करायला खूप आनंद वाटला, खूप समाधान वाटला. गेली 11 वर्ष काम करत असताना अशी काही ठराविक घर आहेत की त्या घरी गेलो की मी चहा न पिता कधीच आलो नाही. आपल्या सरपंचाचं घर असेल, अध्यक्षांचं घर असेल किंवा आमचे होनमाने कुटुंबीय आहेत, त्यानंतर अनुषेचं कुटुंब आहे, वस्तीला गेलो भागवत अनुषे आहेत, गेलो की आम्ही चहा पाणी न करता कधीही आलो नाही. एवढं आपल्या तुम्ही सर्वांनी मलाही आपलंसं केलं. परवाच मसोडमध्ये मी बदली झालती माझी, मसोडमध्ये माझी मुलगी आणि मी आपल्या कमलाजीला भेटलो बनगर, योगायोगानं भेट झाली आमची. त्याही हळहळल्या की बदली नको व्हायला पाहिजे, तर काय करता येईल का काय नाही. तर त्या बदली झाली असून सुद्धा तर त्या कमलाजीने माझ्या मुलीला खाऊसाठी पैसे दिले. म्हणजे एवढं घरातल्या या बनगडीतल्या व्यक्तीने मला सुद्धा आपलंसं केलं. ही खरंच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. नक्कीच आम्ही पुढे काम करत राहू, काम करणार आहे, शिक्षण सेवेमध्ये सेवा देणार आहे, पण तितक्या साथीनं आम्हाला लोकांनी जेवढं साथ द्यायला पाहिजे, भविष्यात कुठं मिळेल काही सांगू शकत नाही. पण या बनगडी गावानं मला खूप मोठं, खूप मला आधार दिला. कुठलीही कधीही अडचण येऊ दिली नाही किंवा मला कुठलाही एखादा वाईट प्रसंग माझ्यावर कधीही आला नाही. शिंगाडे सर तर आमच्या पाठीशी आहेत, पडद्यामागे त्यांची भूमिका तर असते शाळेच्या विकासामध्ये. त्याचबरोबर सरपंच सुद्धा नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये 24 तास गावासाठी शाळेसाठी काम करत आहेत. मगाशी ग्रामसेवकांनाही बोलले, खरं तर आम्ही करतोय पण तुमचीही साथ तितकीच आहे, नुसतं आम्ही करून उपयोगच नाही. आम्ही ज्या ज्या वेळा आराखडा करू किंवा आम्ही ज्या ज्या वेळा मागणी देऊ त्या त्या वेळेला ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्हाला प्रत्येक गोष्ट ही मिळत गेली. प्रत्येक गोष्ट मिळत गेल्यामुळे शाळेचा विकास होत गेला, शाळेला प्रत्येक गोष्ट उपलब्ध झाली, भौतिक सुविधा पूर्तता झाली आणि विद्यार्थ्यांना त्या पण वस्तू विद्यार्थ्यांपर्यंत पोच करता आल्या. त्यामुळे शाळेचा विकास कायापालट झाला किंवा विकासाची गुणवत्ता शाळेची गुणवत्ता वाढत गेली. या सर्व प्रवासामध्ये आपण सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य लाभलं होतं, आपण सर्वांनी सहकार्य केलं होतं. खरं तर आज खूप काही गोष्टी बोलायच्या आहेत, पण आता थोडासा वेळ आहे, वेळेचा अभाव आहे, पण नक्कीच आपल्या सर्वांची साथ कायम राहणार आहे, त्याबद्दल तर दुमतच नाही. आणखी विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर जे काही नवीन करता येईल ते मी नवीन करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना जे काही देता येईल, मगाशी सरपंच बोलले त्याप्रमाणे आदर्श शाळा, आदर्श गाव, आदर्श शाळा झाली पाहिजे. नक्कीच प्रत्येकाला मी थोडंसं माझ्या सहावी सातवीच्या मुलांना सांगेल किंवा सहावी सातवीच्या मुलांना माझा राग येत असतोय, प्रत्येकाला मी फोकस सहावी सातवी असतो किंवा रागवत असतोय, पण मुलांनो खरंच शालेय जीवनामध्ये तुम्ही ज्या गोष्टी वळण लावून घेचाला त्या गोष्टी तुमच्या आयुष्यासाठी उपयोगी पडणार आहेत. आम्ही गुरुजन वर्ग कधी कधी तुम्हाला रागवतो, ओरडतो, काही गोष्टी बोलतो, तुम्हाला राग येत असेल, पण नाही, जर तुम्ही आयुष्यामध्ये गुरुजनांचं आई वडिलांचं ऐकलं तर आयुष्यामध्ये तुम्ही खूप मोठी व्यक्ती होताला. त्यामुळे इथून पुढे लक्षात ठेवा, जरी काय आमच्याकडून शब्द गेला असतील तर तिथल्या पुरता राग सोडून द्या. आपल्या आयुष्याला वळण देणं, आपल्या आयुष्याला आकार देणं हे आपल्या आयुष्यातले आई वडील आणि शिक्षकच करत असतात. त्यामुळे आपण नेहमी चांगल्या गोष्टीची साथ धरा, आपण सर्वजण व्यवस्थित शिक्षण घेत राहा. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपली शाळा ही नक्कीच आदर्श होणार आहे. मगाशी शिंगाडे सर सरपंच यांनी ज्यावेळी मनोगत व्यक्त केलं, नक्कीच आपले सर्व स्टाफ असतील, सर्व मुख्याध्यापक असतील, ग्रामस्थ असतील, आमचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं बनगडी म्हणून एक वेगळं वलय निर्माण झाले किंवा बनगडची एक ओळख वेगळी निर्माण झाली. मी मान्यवरांना सांगू इच्छितो की शिंगाडे सर ज्यावेळा केंद्र संचालक म्हणून कार्यरत आहेत गेली 7 वर्ष, त्यांनी सुद्धा आपल्या बनगडी शाळेसाठी एक वेगळं स्थान निर्माण केले. म्हणजे एक आमचा एक 13 जणांचा ग्रुप असतो, एक 60 लोक असतात, त्या 60 लोकांमध्ये 15 लोक घेतली जातात. त्यामध्ये मलाही संधी दिली, माने मॅडमलाही संधी दिली. म्हणजे शिंगाडे सर सुद्धा आपल्या बनगडीला शाळेसाठी केंद्रामध्ये या 13 शाळेमध्ये सुद्धा प्रायोरिटी देत असतात. इतकं मोठं त्यांचं मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं, ज्यामुळे आम्हालाही काम करण्याची संधी मिळते किंवा अनेक काही गोष्टी आपल्या शाळेसाठी उपलब्ध करून देता येतात. असे शिंगाडे सरांचंही मार्गदर्शन असते. या 11 वर्षाच्या काळामध्ये तत्कालीन आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे राजू ढेरा असतील, उत्तम बनगर असतील, विद्यमान अध्यक्ष ब्रह्मदेव शिंगाडे, त्याचबरोबर सरपंच वैभव शिंगाडे असतील, सुरेशबाबा बनगर असतील, भरतनाना अनुषे असतील, प्रल्हाद अनुषे असतील, विद्यमान सरपंच विक्रम शिंगाडे सर, उपसरपंच, या सर्वांचं कुठल्या ना कुठल्या काही ना काही माध्यमातून मला म्हणा किंवा माझ्या शाळेला म्हणा आपल्या सर्वांचं योगदान लाभलं, मार्गदर्शन लाभलं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या. तुमची साथ असेल तरच सगळ्या गोष्टी होऊ शकतात, तुमची साथ नसेल तर आम्ही गुरुजी लोक सुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी मला जितकीही साथ दिली, कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलं नाही. उदाहरण सांगायचं म्हणलं तर आपण इमारतीचं उद्घाटन केलं, सरपंचांना एक शब्द टाकला तर आपल्याला 1000 पाण्याची टाकी सरपंचाने दुसऱ्या दिवशी दिली. खरंच ती असा अनुभव मला आलाय की मी कधी शब्द टाकलाय आणि कधी लोकांनी म्हणजे सरपंच असतो, शिंगाडे सर असो, शिंगाडे सर असतील, अध्यक्ष असतील किंवा बाकीचे राजकीय व्यक्ती असतील किंवा वाघमोडे साहेब असतील, सर्वांना ज्या ज्या वेळा मी शब्द टाकी त्यावेळा कधीही मला ना आलं नाही. मी मुलांना एक विनंती करतो, या सर्वांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण या सर्वांची साथ असेल, या सर्वांचं सहकार्य असेल तर आपल्या शाळेचा कायापालट होत असतो, शाळेच्या भौतिक सुविधाची पूर्तता होत असते. त्यामुळं आपण सर्वांनी योगदान दिलंय. इथून पुढच्या काळात आपण नक्कीच शाळेसाठी सहकार्य करत राहणार, त्याबद्दल तर शंका नाही. आपण आजच्या या कार्यक्रमानिमित्त माझ्या या कार्यकालामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री ढेरे सर आणि संपूर्ण स्टाफ गेली 1.5 वर्ष आम्ही काम करतोय, एकजुटीनं एक करतोय काम. काही गोष्टी तुमच्या कानावर पाठीमाग पण आल्या असतील की थोडेसे गटबाजी इकडे, पण आता सध्या आमचे एक कुटुंब म्हणून आम्ही काम करतोय. गेली 1.5 वर्ष सर्वांचे सहकार्य चांगले भेटले, एक वेगळ्या दिशेला वाटचाल आपल्या शाळेची चालल्या. त्यामध्ये मुख्याध्यापक आणि संपूर्ण स्टाफ यांचेही मी आभार व्यक्त करतो. माझी जागा नक्कीच जगताप सर आणि तंत्रज्ञान शिक्षक म्हणून दुने सर ही नक्की भरून काढणार आहेत. ती कमतरता तुम्हाला कधीही भासू देणार नाहीत. प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये कुठले ना कुठले गुण असतात, त्यामुळे ती माणूस आपले गुण व्यक्त होत असतोय. त्यामुळे त्या गुणांचा उपयोग विद्यार्थ्यांना आणि शाळा नक्की उपयोग होणार आहे. सोबतच आपल्या अंगणवाडीच्या सेविका आणि ताई यांचंही मला सहकार्य असतंय. कुठलाही कार्यक्रम असो, काही गोष्टी असो, मीही त्यांना वेळ देतोय किंवा त्यांचे काय अडचण असेल ते सोडले जाते, किंवा आम्ही लहान मुलं जे आमच्याकडे पहिलीला येतात त्यांच्याकडून चांगल्या प्रकारची तयार होत असतात. पहिलीचे मुलं पूर्वतयारी, आता जर पहिलीचं बघितलं तर एक 60% मुलं ही अंगणवाडीतून तयार होऊन चालेल. म्हणजे अंगणवाडीच्या दोन्ही अंगणवाडीचं काम उत्कृष्टपणे चालू आहे. त्यामुळे त्यांचंही माझ्या वाटचालीमध्ये, माझ्या 11 वर्षाच्या प्रवासामध्ये छान असं सहकार्य मिळाले, त्यांचाही मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सर्व मंचावर मान्यवर मंडळी, सर्व नेते मंडळी, सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी या सर्वांचं आज तुम्ही माझा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि आपलं संबंध, आपले नातेसंबंध नक्की कायम राहतील. कारण आता सांगायचं म्हणलं तर मला मशहूरच्या पहिले महादेवनगर आणि हवालदारवाडी शाळा होती, पण शिंगाडे सर म्हणल्याप्रमाणे मला केंद्र पण सोडायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडंसं लांब पडले. मला 22 किलोमीटर पडतंय, लांब पडले, पण मी आपल्या माणसात आलोय, आपल्या केंद्रातच राहिलोय. आपल्या सर्वांचं सहकार्य नक्की राहील. परवा मी जाता जाता एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला सर्वांना, तर पालकांची सुद्धा छान अशी प्रतिक्रिया आली. नक्कीच सगळ्यांना वाटतं की सरांनी शाळा सोडून जाऊ नये, पण मी सांगेल सर्वांना की भविष्यामध्ये एक 4-5 वर्षानंतर नक्की या शाळेकडे नक्की एकटा नाही, आम्ही दोघं पती पत्नी या शाळेमध्ये या लोकांची सेवा करण्यासाठी नक्की येऊ, कारण आनंद आहे मला या ठिकाणी काम करण्याचा. त्यामुळं आपण सर्वांनी माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.